पुढची बातमी पाहूयात. संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांची प्रचंड अशी असंवेदनशीलता समोर आल्याचं बोललं जात आहे. Kannad च्या उपोषणकर्त्याला घरी बोलावून त्यांनी फळाचा रस त्याला पाजलेला आहे. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी Sandeep Sethi यांचं सुमारे 9 दिवसांपासून उपोषण सुरू होतं. तर पालकमंत्री संजय शिरसाट यांनी या उपोषणकर्त्याला स्वतःच्या घरी बोलावून हे उपोषण मागे घेण्यास लावलंय. पालकमंत्री संजय शिरसाटांनी Kannad ला जायला त्यांना वेळ नव्हता, त्यामुळे उपोषणकर्त्या सेठींना रुग्णवाहिकेमध्ये Sambhajinagar ला जाऊन हे उपोषण सोडावं लागलंय. तर पालकमंत्री उपोषणस्थळी येत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहणार आहे असं उपोषणकर्त्यांनी इशारा दिलाय. तहसीलदार आणि शिवसेना उपसंघटक शिवाजी थेटेंनी या संबंधी मध्यस्थी देखील केलेली आहे. शिरसाटांच्या पीएननी सांगितलेलं होतं की साहेबांचं शेड्यूल हे बिझी आहे आणि त्यामुळे सेठींना इकडे आणा आणि त्यानंतर सेठींचं हे उपोषण आता मागे गेलंय. तर दरम्यान यावरती उपोषणकर्त्यानं प्रतिक्रिया दिली आहे. तर संजय शिरसाटांनी देखील आपलं स्पष्टीकरण दिलंय. मात्र रोहित पवारांनी संजय शिरसाटांवरती यावरून निशाणा साधलाय. पाहूयात.
शासनाला जे मी माझ्या मागण्या मी ठेवलेल्या आहे त्याच्यामध्ये शासनाने गांभीर्याने जो विचार केला त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचा आभार व उर्वरित मागण्या या पूर्तता होण्यासाठी मी त्यांना एक विनंती करतो व जर कधी माझ्या मागण्यामध्ये तथ्य असलं आणि त्या पूर्ण होण्यासारख्या असल्या तर ते लवकरात लवकर पूर्ण कराव्या ही विनंती करतो.
हे सर्व अहंकारी झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर तिथं शेतकऱ्याला आपल्या घरी बोलावता, तुमच्याकडे वेळ नाही, सिडकोचे 5,000 कोटी रुपये खायला तुमच्याकडे वेळ आहे, तिथं हॉटेल विकत घ्यायला तुमच्याकडे वेळ आहे, पण आमचा शेतकरी उपोषण करत असलं तर शेतकऱ्याला तुम्हाला भेटता येत नाही. पण आज आपण हे सरकार जर बघितलं तर यांना इतका अहंकार आलाय, त्यांना असं वाटतं की एवढे सारे आमदार त्यांच्याकडे असल्यामुळे आम्ही कुठेही काही करू शकतो. जे काही शासन आपल्या दारी प्रोग्राम त्यांनी केला होता, एका एका प्रोग्रामला 5-5 कोटी खर्च केला होता, हे इलेक्शनच्या आधी केलं होतं. इलेक्शनच्या आधी बरंच काही ह्यांनी केलेलं आहे, आश्वासनं दिलीत, कर्जमाफी करू हे इलेक्शन आधी बोललेत. आता इलेक्शन झाल्यानंतर हे लोकांना विसरून गेले.
आम्ही वारंवार त्यांना केलेली आहे. शेवटच्या दिवशी जेव्हा उपोषण सोडायचं होतं त्या दिवशी त्यांनी स्वतः विनंती केली आमच्या तहसीलदारांना की मला उपोषण पालकमंत्र्याच्या हस्ते सोडायचं आहे आणि मला Sambhajinagar ला जायचं आहे. म्हणून त्यांनी केलेल्या मागणीनुसार तहसीलदारांनी त्यांना सन्मानाने माझ्याकडे बोलवलं आणि आम्ही बसून जवळपास अर्धा पाऊण तास चर्चा केली. नंतर त्यांनी उपोषण सोडलं. मुळामध्ये त्याचे वडील हे पूर्वी सर्वीचे आमचे कार्यकर्ते होते.
तर Kannad मध्ये हे उपोषण सुरू होतं. Sandeep Sethi यांच्याकडून तब्बल 9 दिवसांपासून हे उपोषण सुरू होतं आणि याच दरम्यान पालकमंत्री संजय शिरसाट यांनी या उपोषणकर्त्याला घरी बोलावलंय आणि त्यांची समजूत घालून हे उपोषण आता मागे घेण्यात आलंय. परंतु रुग्णवाहिकेमधून Sambhajinagar ला या उपोषणकर्त्याला जावं लागलेलं होतं आणि त्यामुळे पालकमंत्री हे कुठेतरी असंवेदनशील आहेत अशी देखील चर्चा आता रंगू लागली आहे.